मंजुळा शेट्येच्या गुप्तांगामध्ये जखमा नाहीत असा अहवाल जेल प्रशासनानं सादर केलेला आहे. काल इंद्राणी मुखर्जीने मंजुळावरती लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला होता आणि त्या संदर्भात जेल प्रशासनानं जो अहवाल सादर केलेला आहे तो आता समोर येतोय. Ganesh Thakur आपल्याबरोबर आहे. गणेश, या जेल प्रशासनानं सादर केलेल्या अहवालात नेमक्या काय बाबी नमूद करण्यात आल्या आहेत?
महिला आयोगासमोर जेल प्रशासनाकडनं अहवाल सादर करण्यात आला आहे आणि या अहवालामध्ये जेल प्रशासनाकडनं स्पष्ट करण्यात आलंय की जे आरोप इंद्राणी मुखर्जी यांनी कोर्टासमोर आणि आपल्या जबाबामध्ये नागपाडा पोलिसांना नोंदवलंय की मंजुळा शेट्ये यांच्या प्रायव्हेट पार्ट्समध्ये काही रॉड सारखे काही इन्सर्ट करण्यात आलं होतं आणि त्यांना तिथं जखमा आहेत, याबद्दल पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आणि डॉक्टर्सचा ओपिनियन असं काही समोर आलेलं नाही, अशा प्रकारची माहिती अहवालामध्ये जेल प्रशासनाकडनं देण्यात आली आहे.
हम्म.
त्याचबरोबर दुसरी माहिती अशी आहे की काही वेळातच आता महिला आयोगाची एक टीम, त्यामध्ये SIT गठीत करण्यात आली आहे, ज्यामध्ये एक ऑफिसर, रिटायर्ड जज आणि महिला आयोगातील सदस्य असणार आहेत, ते इथं आता या जेल परिसरामध्ये येणार आहेत.
हम्म.
मी सध्या आता या जेल परिसरामध्ये आहे आणि या जेल परिसरामध्ये आपण पाहू शकतो कशा प्रकारे बंदोबस्त लावण्यात आला आहे.
हम्म. हम्म.
बंदोबस्त लावून इथं पूर्ण तयारी करण्यात आली आहे की जे महिला आयोगाची टीम इथं येऊन तपास करणार किंवा येथील महिला कैद्यांशी बातचीत करणार आहे, त्याला पाहता इथली ती तयारी आहे. महिला आयोगानं या SIT मध्ये जे 3 जण सदस्य ठेवले आहेत ते पूर्ण अहवाल सादर करतील महिला आयोगाला आणि हाच अहवाल गृह मंत्रालयापर्यंत पोहोचवण्यात येणार आहे आणि कोर्टासमोरही सादर करण्यात येईल अशा प्रकारची माहिती मिळते.
हम्म.
पण मंजुळा शेट्टी हत्ये प्रकरणामध्ये या अहवालामध्ये याबद्दल तर माहिती दिली आहे, पण मंजुळा शेट्टी बरोबर मारहाण झाली का नाही याबद्दल पूर्ण तपशील देण्यात नाही आलाय.
हम्म. हम्म.
इन्क्वायरी सुरू आहे असं म्हणण्यात आलंय आणि postmortem report, preliminary postmortem report आली आहे. प्रिलिमिनरी पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काही जखमा आहेत, पण त्याचं सेकंड ओपिनियन आणि पूर्ण डिटेल्ड पोस्टमॉर्टम रिपोर्ट मागितल्यानंतरच मारहाणीबद्दल किंवा मृत्यू कशामुळे झाली याबद्दल पूर्णतः माहिती देण्यात येईल.
हम्म.
तर मंजुळा शेट्ये या प्रकरणातील जेलमधील जे अधिकारी आहेत, भायखळा जेलमधील, ज्यांच्यावर आरोप लावले आहेत, त्यांची अडचण निश्चित वाढताना दिसते.
हम्म.
कारण सूत्रांची माहिती आहे की प्राथमिक तपासामध्ये हे निष्पन्न झालंय की मंजुळा शेट्ये यांच्यासोबत मारहाण करण्यात आली होती आणि या मारहाणीमुळेच त्यांची मृत्यू झाली.
हम्म.
तर पूर्ण पोस्टमॉर्टमची डिटेल रिपोर्ट आल्यानंतर, फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर एक detail report IG prisons Rajvardhan Sinha आणि DIG Swati Sathe जे आहेत त्या समोर आणतील आणि त्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल.
हम्म. हां.
प्राजक्ता.
गणेश, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर मंजुळा शेट्ये हत्या प्रकरणात आता SIT स्थापन केली जाणार आहे आणि सखोल चौकशी होऊन याचा अहवाल जो आहे तो गृह मंत्रालयाला सादर केला जाणार आहे.